नमस्कार, मी अश्विनी आव्हाड, Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की साडीचा घागरा कसा शिवायचा. आता नवरात्री येत आहे, तर नवरात्रीमध्ये प्रत्येकजण घागरा वगैरे घालून दांडिया वगैरे खेळतात, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज याच्यामध्ये मी तुम्हाला वेगळं असं काय दाखवणार आहे की साडी कट न करता इथे मी साडीचा तुम्हाला घागरा शिवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी साडी घेतलेली आहे. साडी तुम्ही बघू शकता, सगळी प्लेन साडी आहे, कारण हा घागरा शिवताना शक्यतो तर प्लेनच साडी घ्या, अशी डिझायनर वगैरे म्हणजे अशी हे घेऊ नका साडी. शक्यतो प्लेन नॉर्मल डिझाईन असेल तर चालेल, पण जास्त भरीव डिझाईन असेल तर भरीव डिझाईन कशी हाफमध्येच असते, त्याच्यामुळे शक्यतो तो प्लेनच घ्या साडी. ही बघू शकता तुम्ही, साडी सगळी प्लेन आहे. तर ह्या साडीचा आज मी तुम्हाला घागरा शिवून दाखवणार आहे. साडी कट न करता आपण इथे घागरा शिवणार आहोत. इथे बघा, मी साडी पूर्णपणे उलट्या साईडने अंथरून घेतलेली आहे. खालच्या साईडने फॉल आहे, तर उलटी साडी मी इथे अंथरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि आता आपल्याला या वरच्या साईडला म्हणजे आपण ज्या साईडने साडीवर नेसतो त्या साईडने आपल्याला 2 इंचावर मार्क करायचा आहे. तर ही वरची बाजू जिथे आपण साडी नेसताना वरची साडी जी असते ती वरच्या साईडने आपल्याला इथे 2 इंचावर मार्क करायचा आहे. तुम्ही बघू शकता वरच्या साईडने. याच्यामध्ये आपल्याला कोणताही फॉल वगैरे लावलेला काढायचा नाहीये. इथे बघू शकता तुम्ही, मी 2 इंचावर मार्क केले आहे. तसंच पूर्ण साडीवर आपल्याला 2 इंचावर मार्क करायचे आहे. इथे मी 2 इंचावर मार्क करून घेते. साडी जर प्लेन असेल तर छान खूप दिसते, घागरा सुद्धा खूप छान दिसतो. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं प्लेन साडीच ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण साडीवर 2-2 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे, जेणेकरून कोणत्याही साईडने आपण जी पट्टी करणार आहोत ती पट्टी दुमडली जाणार नाही, व्यवस्थित त्याची फिनिशिंग येईल. अशा प्रकारे आता ह्या पूर्ण साडीवर आपण 2 इंचावर मार्क करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी पूर्णपणे 2 इंचावर सगळ्या याच्यावर लाईन करून घेतलेली आहे. आता ही उलटी साईड आहे, आता ही साईड आपल्याला अशी फोल्ड करायची आहे. तुम्ही बघू शकता ही 2 इंचावर आपल्याला असा फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड केल्यावर इथे आपल्याला पूर्णपणे शिलाई मारायची आहे. इथून तिथून आपण जिथपर्यंत दोन याच्यावर मार्क केला आहे तिथपर्यंत आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी असं फोल्डिंगमध्ये करून व्यवस्थित अशी एकदम शिलाई मारलेली आहे.
अशीच आपल्याला पूर्ण नेसत्या पदरापासून ते आपला जो पदर आहे त्या पदरापर्यंत जे आपण मार्क केला आहे तिथपर्यंत आपल्याला शिलाई घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता, मी फोल्ड करून आतल्या साईडने फोल्ड करून व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. आता बस आपल्याला फक्त ही साडी जशी उलट्या साईडने आहे तशीच ठेवून आपण जो आपल्याला आपला जो पदर आहे तो पदर आणि जिथून आपण स्टार्ट केलं म्हणजे नेसता पदर, ते हे दोन्ही पण एकावर एक ठेवून, ते बघू शकता तुम्ही, हे दोन्ही पण एकावर एक ठेवून फक्त इथे दोन्ही साईडकडून इथे मध्ये थोडासा गॅप ठेवायचा आणि आपल्याला इथून ह्या साईडने अशी आपल्याला पूर्णपणे शिलाई मारून घ्यायची आहे, पॅक शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त वरच्या साईडने हे दोन साईडने फक्त नॉर्मल not टाकण्यासाठी थोडंसं ओपन ठेवून या साईडने आपल्याला पूर्णपणे शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता आता तुम्ही, मी इथे जो आपला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नेसता पदर आणि आपला जो पदर घ्यायचा असतो त्या साईडने मी इथे शिलाई मारून झालेली आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन्ही साईडकडून थोडासा डिस्टन्स ठेवून इथे मी शिलाई केलेली आहे. आता इथे आपण आपल्या ह्या सेफ्टी पिनच्या साह्याने आता इथे आपण आतल्या साईडने इथे नॉट टाकून घ्यायची आहे. तुम्हाला ह्या नॉटला जर खाली काही डिझाईनचे लटकन्स वगैरे लावायचे असतील तर तुम्ही ते पण लावू शकता. इथे आतमध्ये पूर्णपणे नॉट टाकून घ्यायची. अशा प्रकारे आपला इथे साडीचा घागरा इथे शिवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान असा पूर्ण रेडी झालेला आहे. जेव्हा तुम्ही घालणार तेव्हा वरच्या साईडने अशा खूप खूप छान अशा फ्रिल पडतात. तिथे आपला हा याच्यावर ह्या साडीचा मॅचिंगचा असा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज हा वेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता, या साडीवरचाच हा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये. जर तुम्हाला दुसरा एखादा वेअर करायचा असेल तर तुम्ही तो पण करू शकता. खूप छान असा आपला साडीचा घागरा इथे शिवून रेडी झालेला आहे. तर अशाच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण ह्या नवरात्रीत असा साडी कट न करता साडीचा घागरा नक्की शिवून बघा आणि कसा वाटला हा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.